स्थानिक पातळीवरून एकशे बाराला फोन करत होते. जवळवाडी हे तालुक्याच्या शेवटच्या सरहद्दीचं गाव असल्यामुळे तो एकशे बारा फोन कनेक्टिव्हिटी ही पाटोद्याला मिळत होती. त्यांना त्वरित संपर्क साधता आला नाही. दुसऱ्यांदा फोन करून पोलिसांना त्याची कल्पना दिली. साधारणतः तासाभराच्या अंतरानं पोलीस गस्तीचं व्हॅन तिथं मिळालं. आम्ही तासाभरात गस्त व्हॅन घालणारं मिळालं म्हणजे आम्ही त्याच्यावर समाधानी आहोत. त्यानंतर दरोड्याचा गुन्हा दाखल झाला. पाच पेक्षा जास्त लोक सात आठ असल्याचं त्यांना वाटतं. घरातली सोने काढून घेतले, चाकू दाखवला, दांडक्याने डोक्यात मारलं, अंगावर आणि तोंडावर घे म्हटले, बळजबरी केली, किल्ल्या घेतल्या. लोकांची संत वामनभाऊ बाबांचा आणि भगवान बाबांचा वार्षिक सप्ताह आहे, त्या सप्ताहाची जी वर्गणी ज्यांच्याकडे होती ती वर्गणी काढून घेतली. दोन दिवसापूर्वी कांदे चोरले, कांदे विकले होते, त्या कांद्याची पट्टी आलेली होती, ती सगळी पैसे चोरट्यानं चोरून नेले. घरातलं नऊ तोळ्याचे दागिने आज एक लाख आणि पाच हजार रुपये किमतीची तोळ्याचा रेट आहे, त्याची भाव जवळपास साडेनऊ लाख पंचेचाळीस हजार रुपये त्याचे होतात. असं मिळतात तेरा लाख रुपये चोरट्यांनी चोरून नेले. आपण मात्र लोकांची गंमत करायला लागलो. जर अशा प्रकारची गंमत काल अडीच वाजता येऊन जर सात वाजेपर्यंत तुम्ही फिर्याद दाखल करून घेत नसाल तर तुम्ही लोकांची हेटाळणी करता आहात. पोलीस निरीक्षक साहेब, त्यांना सी आर कमी करण्यासाठी, माझं काम लय भारी आहे हे दाखवण्यासाठी लोकांच्या नाकावर टिचून त्यांना इथं राहायचंय आणि त्याच्यासाठी ते भासवतेत का आमचं काम लय भारी आहे. कारण जर तिचा एक गुन्हा दाखल केला, दरोड्याचा गुन्हा दाखल केला तर साधारणतः प्रोटोकॉल पोलिसांचा असा सांगतो, रिवाज असा आहे, नियम असा आहे का पोलीस अधीक्षकाने भेट द्यायला हवी. मग ती भेट होऊ नये, डीवायएसपीची भेट होऊ नये आणि आमचं लय भारी भारी चालू आहे हे दाखवण्यासाठी कालची चेअरमन साहेब त्यांनी एफ आय आर टाळला. तुम्ही गंमत करतायत, गंमत. आपल्या जीवित्वाची आणि आपल्या संपत्तीचं संरक्षण करण्याची जबाबदारी पोलिसावर आहे. म्हणून आपण त्यांना कपडे दिले, स्टार दिले, रिंग बंदूक दिली, रिव्हॉल्वर दिला, गाडी दिली, घोडी दिली आणि कायद्याचा पेन सुद्धा देऊन टाकला. तुम्हाला जे जे वापरायचं ते ते वापरा. गुन्हेगाराच्या जशी पेकटात लात घालायची तशी घाला, परंतु आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आमच्या लोकांच्या जीवित्वाचं संरक्षण झालं पाहिजे, याच्यासाठी आम्ही पोलीस दलाची निर्मिती केली. मात्र तुम्ही विसरून गेले. तुम्ही म्हणता मी लय पोलीस निरीक्षक भारी आहे, याच्यासाठी गुन्हा दाखल नाही झाला पाहिजे. आणि आमच्या माणसाला बसून ठेवलं. सर, हातबलता काय? हातबलता एवढी आहे का ज्या आमच्या खाडे खाडे मामाची इथं झालं, त्यांना सकाळी फोन केला, खरंच काय करायचं, काय म्हणले ते माहिती आहे?
ते असं म्हणले, मी कालपासून काल दिवसभरात घेतला नाही. पोलीस आपलं कवा काय मिळून द्यायचे, पोलिसाकडे काय गुन्हा दाखल करून ते काय सोनं मिळून देणार आहेत का, आपले पैसे मिळून देणार आहेत का? आणि ह्या झंझटमारी कशाला आहेत आणि पोलिसांच्या नाकावर टिचून कशाला जाऊ शकतो आपण, आपल्याला कशात पण गुत्तीते. अशा प्रकारची सकाळची प्रतिक्रिया त्यांनी मला फोनवर केली आणि माझी तर इच्छाच नाही का गुन्हा दाखल करावा नाही म्हणून. म्हणून सर आम्ही गुन्हा दाखल करून घेण्यासाठी इथे आलेलो नाहीत. आम्हाला गुन्हा दाखल करायचाच नाही, कारण आम्हाला तुमच्याकडून काही मिळणारच नाही. आम्ही फक्त तुम्हाला तुमचं प्रशस्तीपत्रक द्यायला आलोत का तुमचं काम लय उत्तम चालू आहे. आम्ही स्त्री साष्टांग दंडवत घालतोय, तुम्हाला नमस्कार घालतोय आणि तुमच्या पायाला हात लावून सांगू तुम्हाला तुमची खुर्ची लकलाबाई, आपल्याला इथून काही मिळणार नाहीये. आम्ही एक फक्त अर्ज देतोय, तेवढ्या अर्जाची चौकशी करता आली तर करा, नसेल तर वरिष्ठाला पाठवून देऊ. त्यांनी काही केली तर ठीक, नाही केली तर आमचं आम्हाला जगावंच लागतंय. कालपर्यंत आपण आपलं जगतच होतो, आम्ही आमच्या जगतच होतो. आमचं गेलं आलं तरी आमच्या खाडेमामासारखी परिस्थिती इतकी लहान आहे तरी सुद्धा त्यांची सहन करायची मानसिकता झाली. प्रश्न राहिला गावकीची वरंगणी आता सप्त्याच्या पंक्तीला कसं काय द्यायची. आता ते म्हणतात घर तर तो होतं, चोरी तर तो इथं झाली, वरंगणी तर गावाची आहे, त्याला मात्र ते रिंचन काढून काहीतरी करावे लागतील. त्यांना पण इथं आपल्याकडे सावकारकी उसने करून त्याचं त्याचं भागू, कारण पोलीस काही करणार नाहीत, पोलीस साधी फिर्याद पण घेत नाहीत गुरुजी. त्याच्यामुळे आपण हातबल आहोत आणि आम्ही ते फक्त तुम्हाला सांगायला आलो. मेहरबान साहेबांचा फक्त आम्ही इथे अभिनंदन करण्यासाठी आलो, तुमचं स्वागत करण्यासाठी आलो. एस पी साहेब तुमचं पद आणि तुम्हाला ते सगळे पी आय साहेबांना लकलब देण्यासाठी इथं आलोत. आमचं एक छोटं निवेदन आहे, आम्ही इथं देणार आहेत, ते आपल्याकडे इथं काही येणार नाहीत, ते आपलं काही ऐकून घेणार नाहीत. आपलं आपलं बसू, कंटाळा आला म्हणजे आपण आपलं निघून जाऊ. आम्हाला एफ आय आर दाखल करायचाच नाही, एफ आय आर दाखल करा ही आमची आता मागणीच राहिली नाही. कारण जेव्हा खरी फिर्याद दाखल करून घ्या म्हणणं वस्तू म्हणायचं चार लाखावर करा कमून थोडा गुन्हा वाढतो करा म्हटलं म्हणून का, तर त्याने काय होतंय आपलं बाहेर आमची जर एखादा वाद भावा भावाचा असता तर म्हणू शकतो दोन एकूणपणे क्रॉस आहे, चुकीचा असू शकतं, खोटी दाखल करू शकतो. दरोडेखोर कोणाच्या ओळखीचे आहेत? चोर काही माहिती आहेत कोणाला? काही आपलं कोणाचं नाव घेतलंय? आपलं कोणावर संशय आहे? आमचं काहीच नाही. म्हणून फक्त म्हणतो का जेवढी संख्या होती तेवढी लिहून घ्या आणि जेवढी रक्कम झाली तेवढी लिहून घ्या. आमच्याकडे सोन्याची फिर्याद लिहून घ्यायची म्हणलं कशी करते माहिती आहे तुम्हाला? आपलं सोनं तीस हजार रुपये याचं असतं. आता ज्याचं एखाद्याचं सोनं घेऊन गेलायचं आणि ते म्हणायचं असं का, त्याचं कारण असं आहे आकडा वाढतो. आता उद्याच्या एखाद्या याच्यामध्ये गणपतीमध्ये जुगार खेळणाऱ्या याच्यावर पोरावर त्यांनी कुठे रेड मारावी आणि तिरट पत्र पत्त्यामधून जुगारीमधून आम्हाला गाडी घोडी आणि हे सगळं मिळालं. मग ह्या गाडीची किंमत होती सत्तर हजार रुपये. कारण आम्ही मोठी कारवाई केली, हे पोलिसाला दाखवायचं असतं कॉलर टाईट करायला. आपली चोरीला होऊ द्या, ती म्हणणार ती वीसच हजाराला होती. का त्यांना जशी फिरत पाहिजे तशी दाखल करून घ्या, बरोबर.
दाखल करून घेणं हा काही कौतुकाचा विषय नाहीच आहे.
नाही नाही नाही, आपल्याला दाखल नाही पाहिजे, आपल्याला न्याय पाहिजे, न्याय.
टाळ्या वाजायचा विषयच होऊ शकत नाही. अरे इथं तर न्याय मागण्यासाठी आमचं जो कोणी कॉमन माणूस असेल, गरीबात गरीब असेल, सगळ्यात लहानात लहान माणूस असेल, तरी त्याची फिर्याद दाखल करून घेण्यासाठी ही पोलीस स्टेशनची निर्मिती आहे. आमच्या देशात जी राष्ट्रपतीचं मत आहे तेच आमच्या गरीब माणसाचं मत आहे. त्याच्यामुळे ते काही कौतुकाचा विषय आमच्यासाठी नाहीच, तो घेतलाच पाहिजे. ते तुमची जबाबदारी होती, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. आमचं एक निवेदन आहे आणि आम्हाला त्या निवेदनाप्रमाणे आम्हाला कारवाई हवी आहे. आम्हाला फिर्याद दाखल करणं हा आमचा इंटरेस्टचा विषय राहिला नाही, तो कालच संपला. आमचा विषय असा आहे का हे तुम्हाला सगळ्यांना सांगतो, तुम्ही ठरवा, तुम्ही सांगा, फिर्याद दाखल करून उठायचंय की ह्या अर्जाबरोबर अर्ज देऊन उठून जायचंय. तोपर्यंत खासदार साहेब पण येत आहेत. आपण निवेदन वाचतोय.
न्याय न्याय मिळाला
निवेदन आहे माननीय जिल्हा पोलीस प्रमुख सोमनाथ घारगे साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक अहिल्यानगर. विषय मौजे जवळवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथे मंगळवार दिनांक सव्वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे अडीचच्या दरम्यान सुरेश माणिक खाडे यांच्या घरी पडलेल्या दरोड्याची चौकशी होणे कामी गुन्हा दाखल करण्याबाबत तसेच गुन्हा दाखल न करणाऱ्या जबाबदार पोलिसांची चौकशी होऊन निलंबनाची कारवाई होण्याबाबत हा विषय आहे. अर्जदार खाली सह्या करणारे जवळवाडी येथील ग्रामस्थ, त्यांचे नातेवाईक, विविध राजकीय आणि सामाजिक पक्षाचे कार्यकर्ते हे खाली सह्या करणारे आहेत. त्यांच्या नावाने हे निवेदन आहे. निवेदनात म्हटलंय, आपणाकडे या निवेदनाद्वारे तक्रार दाखल करण्यात येते की आम्ही खाली सह्या करणारे मौजे जवळवाडी, तालुका पाथर्डी येथील रहिवासी आहोत. आमच्या गावातील सुरेश माणिक खाडे हे जवळवाडी खरवंडी रस्त्यावर रस्त्याच्या कडेने पक्क्या बांधकामामध्ये पत्र्याचं घर आहे आणि त्या घरात ते राहतात. या घरी मंगळवार दिनांक सव्वीस रोजी पहाटे अडीचच्या दरम्यान सुरेश माणिक खाडे यांच्या आईच्या घराच्या कच्च्या पत्र्याच्या घराला बाहेरून कडी लावली. जे आईचं घर आहे त्याला कडी लावली. माणिक खाडे आणि सुरेश माणिक खाडे यांच्या राहत्या घराला बाहेरून कडी लावली. त्यानंतर सुरेश माणिक खाडे यांचे भाऊ बाळासाहेब माणिक खाडे यांच्या राहत्या पत्र्याच्या रूममध्ये दरवाजा तोडून प्रवेश केला. बाळासाहेब व त्याची पत्नी व मुलगा आरडाओरड करायला लागले. तेव्हा बाळासाहेब यांना चाकूचा धाक दाखवून तोंडाभर घे असे म्हणून लाकडी दांडके डोक्यात मारून जखमी केले. त्यामुळे त्याने आरडाओरड बंद केली. यावेळी इतर चार चोरट्यांनी चाकू दाखवत दहशत निर्माण केली. घरात कुठे काय आहे असे धमकावून सोन्याचा ऐवज बळजबरीने चोरून नेला. त्यानंतर दोघे जण त्याच रूममध्ये थांबले व इतर तिघांनी सुरेश माणिक खाडे यांच्या खोलीत लाथा मारून घर उघडून प्रवेश केला.
व त्यांना चाकूचा धाक दाखवून कपाटाच्या चाव्या कुठे आहेत असे धमकावून विचारले. तेव्हा चाव्या कुठे आहेत हे सुरेश खाडे यांनी दरोडेखोरांना सांगितले व त्यांच्या घरातील सोने व संत वामनभाऊ महाराज व संत भगवान बाबा यांच्या सालाबादप्रमाणे आयोजित होत असलेल्या सप्ताहातील ग्रामस्थांची वर्गणी व कांदा विक्रीचे आलेले पैसे असे बळजबरीने दहशत निर्माण करून दरोडेखोरांनी लांबवले. असा एकूण तीन लाख रुपयाचा रोख व सोने चांदीचे नऊ तोळ्याचे दागिने त्याची बाजारभावाप्रमाणे नऊ लाख पंचेचाळीस हजार असा बारा लाख पंचेचाळीस हजार रुपयाचा ऐवज दरोडेखोरांनी मारहाण करून चोरून नेला. याबाबत घटना घडल्यानंतर एकशे बारा या क्रमांकाशी संपर्क साधला, मात्र सदरचा फोन हा पाटोदा बीड येथे कनेक्ट होत असल्याने त्याचा संपर्क झाला नाही. त्यानंतर तीन वाजून छत्तीस मिनिटांनी पाथर्डी येथे राहत असलेले ग्रामपंचायत सदस्य आनंदा खाडे यांनी एकशे बारा क्रमांकाला फोन करून माहिती दिली व पोलीस स्टेशन लँडलाईन नंबर तीन वाजून एकोणीस मिनिटांनी ठाणे अंमलदारला माहिती दिली. त्यानंतर साधारण पाच वाजेच्या दरम्यान गस्त घालणारी पोलीस व्हॅन जवळवाडीत पोहोचली. या घटनेची फिर्याद देण्यासाठी सुरेश माणिक खाडे व ग्रामस्थ पोलीस स्टेशन येथे दुपारी दोन वाजेपासून सात वाजेपर्यंत उपस्थित राहिले. जशी घटना घडली तशीच फिर्याद घेण्यास पोलिसांनी नकार दिला. त्यावेळी प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक विलास पुजारी साहेब यांची भेट घेतली. त्यांनी घटना व घटनेतील दरोडेखोरांची संख्या नमूद करून गेला माल याची माहिती दिली. मात्र त्यांनी सध्या चार पेक्षा कमी आरोपी असल्याची नोंद करू, त्यानंतर पुन्हा जबाबामध्ये आरोपीची संख्या वाढवून त्याप्रमाणे वाढीव कलमे ऍड करू असं सांगितलं. आपण एकही शब्द खरा किंवा खोटा नाही, खोटा लिहायचा नाही. त्यांची आपली भावकी नाही, ते आपले पोलीस निरीक्षक आहेत, आपल्या संरक्षणासाठी ते आलेले आहेत. आपल्याला त्यांच्याबद्दल अत्यंत मनापासून आदर आहे. जो जसा पोलीस निरीक्षकाबद्दल आहे तसा प्रत्येक पोलिसाबद्दल आपल्या मनात आदर आहे. त्यांना त्रास देण्याचा उद्देश हेतू माझाही नाही, माझी त्यांची ओळख आणि परिचय नाही. आलेली ती साधारणतः महिना दीड महिन्यात झालेला आहे. या क्षणापर्यंत माझी ओळख नाही, त्याच्यामुळे माझाही उद्देश काही करणं असा नाही. घडत आहेत असे वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या या बोलण्यावर आम्हाला समाधान झाले नाही. पोलीस निरीक्षकांनी या घटनेकडे गांभीर्यानं घेतले नाही. गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडत नाहीत असे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना भासवण्यासाठी ते अशा प्रकारचे सत्य गुन्हे दडपत असावेत. त्यामुळे त्यांनी आमची फिर्याद दाखल करून घेतली नाही. आम्ही त्यांना घटनास्थळी भेट देण्याची विनंती केली, त्यांनी घटनास्थळी अद्यापपर्यंत भेट दिली नाही. या सर्व प्रकाराची चौकशी करण्यात यावी. तसेच आज आम्ही पोलीस स्टेशनच्या दारात पोलीस अधिकाऱ्यांना श्री साष्टांग दंडवत घालून आम्ही आमची दरोड्याची तक्रार दाखल करणार नाहीत असे सांगण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये आपण आलोत. आपण इथे फिर्याद दाखल करून घ्या ही आपली अपेक्षाच नाही आहे. आम्हाला फक्त तुमचं जे काही सगळं चालू आहे त्याच्याबद्दल तुम्हाला श्री साष्टांग दंडवत घालायचा आहे. शेवटी तुम्ही पोलीस आहेत, तुमच्याकडे अधिकार आहे, तुमच्याकडे पैसे आहेत, तुम्हाला पगार आहे, तुमच्याकडे बंदूक आहे, तुमच्याकडे गोळ्या आहेत, तुमच्याकडे काठी आहे, तुम्हाला सगळे अधिकार असल्यामुळे आम्ही तुम्हाला घाबरतो अशी आमची मानसिकता झालेली आहे. कारण असे की यातील फिर्यादी सुरेश माणिक खाडे यांची मानसिकता अशी निर्माण झाली आहे की काल दिवसभर गेला, पोलिसांनी आपली साधी फिर्याद पण घेतली नाही, आता हे काय करणार आहेत? पोलिसांनी आतापर्यंत कोणकोणता तपास लावून कोणाचे दागिने आणि पैसे परत दिलेत. त्यामुळे मला असं वाटतं की या झंझटमारीत नकोत, पोलिसांना आपण कुठे पुरणार आहोत? पोलिसांच्या मर्जीच्या विरोधात गुन्हा दाखल करायचा आग्रह धरला तर उद्या पोलीस काही पण करून त्रास देतील अशी मानसिकता झाली. पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद देण्याचे नाकारत आहोत. यासाठी निवेदनाची एक प्रत पोलीस निरीक्षक साहेबांकडे देत आहोत. सुरेश भाऊ बरोबर आहे का? असंच म्हणलं ना तुम्ही? काय म्हणले? ह्या झंझटी मला आवडत नाही, इच्छा होती का नाही? आज जर सकाळी आपण ठरवलं असतं आपल्याला फिर्याद दाखल करायची नाही तरी तुमची काय मानसिकता होती असं कोणीतरी म्हणा, बरोबर आहे? कशामुळं
बरोबर आहे ना? सगळेच म्हणते पोलीस अं, का आपल्याला आणून देणार आहेत का म्हणून गेलेलं.
अशी मानसिकता झालेली आहे. त्याच्यामुळे सर आम्हाला काही फिर्याद दाखल करायची नाही. तुम्ही जे इथं आलोत आमचं ऐकून घेतलं, आम्हाला बसायला जागा दिली, नाहीतर दांडे काठ्या काढून भुसकून दिला असतं तर आपली ती पण पंचायती, आपल्या बुटांच्या आपला परत आपल्याला विकत घेत बसावं लागलं असतं किंवा अनुमानी जावं लागलं असतं. तर ते बरं झालंय आम्हाला इथं बसून दिलंय. त्याच्यामुळे आता आम्ही इथे बसणार आहोत. आमचं एक निवेदन घेऊन फक्त आम्हाला सही शिक्का करून द्या, गुन्हा दाखल करून हे काय आपली भावना नाही. आपले लोकप्रतिनिधी म्हणून खासदार साहेब काही वेळामध्ये इथे येणार आहेत, आपण तोपर्यंत आपण थांबू. त्यांना निरोप दिल्यामुळं, त्यांना निरोप पोहोचल्यामुळं मला असं वाटतं का कदाचित प्रताप काकांना त्यांना फोन केलेला असावा, त्यामुळे ते इथे येत असावेत. त्याच्यामुळे आपण सगळेजण आपण थांबूया, कारण शेवटी आपलं दुखणं आपण निवडून दिलेल्या, मतं दिलेल्या लोकप्रतिनिधी म्हणून असलेल्या माणसाला सांगावं ही आपली जबाबदारी असते. कारण खासदार, आमदार, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती हे निवडून येईपर्यंत कोणत्याही पार्टीचे आणि पक्षाचे असले तरी निवडून आल्यावर ते सगळ्या जनतेचे असतात, म्हणून ते आपले लोकप्रतिनिधी म्हणून आपण त्यांची कथा आणि कैफियत त्यांना आपण सांगण्यासाठी इथे थांबूयात. तोपर्यंत दराडे साहेबांना जर अधिकार असेल तर त्यांनी आम्हाला त्या निवेदनाची एक प्रत ठाणे अंमलदाराचा सही शिक्का घेऊन द्यावे अशा प्रकारची विनंती आहे. त्याच्यातून घट तूट जर वर्गीकरण काही असेल तर दहा टक्के पंधरा टक्के त्याचा घट कापतो, उर्वरित पूर्ण रक्कम घ्यायला पाहिजे. आणि जर ती सोन्याची किंमत उद्या आठ लाख रुपये निघत असेल तर ती आठ लाख रुपयाची चोरी होते. तीन लाख रुपये रोख्यात म्हणजे आठ आणि तीन अकरा, सोन्याचं व्हॅल्युएशन कधीच कमी होत नाही. तुम्ही मात्र आमची चेष्टा करतायत, मस्करी करतायत आणि तीस हजार रुपयाचा रेट, वीस हजार रुपयाचा रेट लावून आमची चेष्टा आणि टिंगल करतायत पोलिसांना. म्हणून आम्ही तुम्हाला हे देखील या निमित्ताने विचारणार आहोत का अशा प्रकारचं करू नका. तुमचं तुमचं लय भारी सगळ्यांचं जोरात चालू आहे, लय व्यवस्थित चालू आहे. एखाद्या पोलीस अधिकाऱ्यांची काही अडचण राहिली असं काही नाही, एखाद्या पोलिसाची कोणाची अडचण अशी नाही, परंतु आमच्या ज्याच्या अडचणी आहेत थोडीफार तरी कदर करा, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि तुम्ही जर कदर नाही केली तर आमचं जगणं सुसह्य आहे हो.
आम्ही हातभाल येतो, आमचा माणूस म्हणला राव सकाळी साहेब असं करू नका म्हणून, आता नको आपल्याला गुन्हा दाखल करायला. ते काय करते, ते काय मग हे पैसे देतील का? अनेक जण काही सल्लागारांनी सांगितलं काय खरं असतं पोलिसाचं. अरे काही खरं असतं एखाद्या चांगल्या कार्यकर्त्यांनी म्हणावं. इथपर्यंत जर पोलीस आपली विश्वासार्हता गमावत असेल तर अशा पोलीस दलाचं आपल्याला करायचं काय, हा आपल्याला प्रश्न आहे. म्हणून आम्ही अशा प्रकारचं तुम्हाला काही करू देणार नाहीत, हाही आमचा भाग आहे. कारण आम्ही लोकशाहीमधले लोक जागृत माणसं आहेत. आपण आपल्या न्यायासाठी फिर्याद तिथं द्यायचीच नाही, परंतु या न्यायासाठी आपण जिथे जिथे शासनाच्या दरवाजे असतील तिथपर्यंत खटखट करायला आपण जाणार आहेत, एवढंही मी तुम्हाला सांगतो. चोरीचा तपास पुजारी साहेबांनी नाही केला तर चालेल, त्यांचा त्यांनाच राहू द्या. आपण झिरो नंबरने नगरमधून करायला लावू आणि त्याचा तपास एलसीबी कडे करायची ऑर्डर करून घेऊ. जोपर्यंत एलसीबी तपास करणार नाही तोपर्यंत दारातून उठणार नाही, याचाही तुम्हाला सांगतो. आणि अशा प्रकारे जे काही तुमचं सगळं चालू आहे पुजारी साहेबांचं, त्या पुजारी साहेबांना लकलाभ आणि म्हणून एकदा घोषणा देऊ पुजारी साहेबांच्या नावाने, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. शेअर कमी ठेवण्यासाठी गुन्हा दाखल करून न घेणाऱ्या पी I साहेबाचा गुन्हा दाखल करून न घेणाऱ्या पी I साहेबाचा धन्यवाद. खाडे वस्तीवर दरोडा पडला, एक सात आठ व्यक्तीनं लोकांना मारहाण करून चाकूचा धाक दाखवून सुमारे तेरा लाख रुपयाची रोख रक्कम आणि ऐवज, आणि ज्या रोख रकमेमध्ये संत भगवान बाबा आणि वामन भाऊंचा जो सप्ताह आहे वार्षिक, त्या सप्ताहाची जमा केलेली वर्गणी असं चोरट्यानं चोरून नेलं. त्यानंतर गस्तीवरचे पोलीस पण वेळेमध्ये आले. त्यानंतर मात्र सर दुपारी अडीच वाजला असता गुन्हा दाखल करण्यासाठी लोक ग्रामस्थ आले आणि ग्रामस्थ येऊन सुद्धा काल उशिरापर्यंत पी I साहेबांनी तो गुन्हा दाखल करून घेतला नाही. म्हणून आज आम्ही इथे मोर्चानं आलो होतो. मोर्चानं आल्याची बातमी समजल्यावर आपले लोकनेते आदरणीय निले खासदार निलेश लंके साहेब आपल्या एका हाकेवर, ज्यांना जी माहिती समजली त्या हाकेवर ते आज आपल्या ठिकाणी भावना समजून घेण्यासाठी ते आलेले आहेत. खरं म्हणजे सर आपल्या सगळ्या व्यस्त कार्यक्रमामधून आमच्या फक्त भावना आणि घडलेली घटना आपल्याला समजली, आपण इथे आलात, आम्ही आपले मनापासून जवळवाडी ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद आणि आभार मानतो. सर पोलीस स्टेशनचा जरा एकूण कारभाराबद्दल अत्यंत अस्वस्थता मनामध्ये निर्माण झालेली आहे. काल लोक आल्याच्या नंतर दरोड्याचा गुन्हा दाखल करून घ्या, सहा सात लोक होते असं लोकांचं म्हणणं होतं. पी I साहेबांचं म्हणणं मात्र चारच लोक होते असं दाखल करू, आम्ही नंतर जबाब घेऊ, तपास करू, त्यानंतर आम्ही वाढीव कलमे ऍड करू, अशा प्रकारची त्यांनी सांगून आमची बोळवण केली. त्यांना फक्त अशा प्रकारचा शियार कमी दाखवायचा आहे, वरिष्ठापर्यंत ही माहिती मिळू द्यायची नाही, वरिष्ठांना कारभार खूप चांगला चालला आहे असं प्रशासनाला भासवण्यासाठी त्यांनी काल आठ दहा जवळपास वीस पंचवीस लोक येऊन देखील दाखल गुन्हा दाखल करून घेतला नाही. म्हणून सर आज आम्ही आलोत आणि आमचं आज निवेदन असं होतं की त्यांना गुन्हा दाखल करून घ्यायचा नाही तर तुम्ही खुशाल घेऊ नका, आता आम्ही तुम्हाला साष्टांग दंडवत करायला इथे आलेलो आहोत. आम्ही तुमच्या नावाच्या जे घोषणा त्या पी I साहेबांच्या नावानं दिलेल्या आहेत, वरिष्ठाकडून तुम्ही तुमचा सत्कार करून घ्या. जर तुम्ही आम्हाला न्यायच देणार नसाल, आमची घटना खरी घडलेली असताना देखील तुम्ही दाखल करून घेत नसेल तर आम्ही तुम्हाला साष्टांग दंडवत घालण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी आम्ही इथे आलोत. मात्र खासदार साहेब आपला फोन झाल्याच्या नंतर त्यांनी त्यांच्या काही कर्मचारी अधिकाऱ्यांना सूचना केल्या आणि त्याच्याप्रमाणे त्यांनी फिर्याद सुद्धा दाखल करून घेण्याचा आदेश दिला होता. आपल्या फोन नंतर आम्ही ती प्रक्रिया इथे सुरू केलेली आहे. मात्र आपण या ठिकाणी आलात आणि आपल्यामुळे आमचा गुन्हा दाखल करून दाखल करण्याचं काम पोलिसांनी केलं, याबद्दल आपले धन्यवाद आहेत. मात्र सर, सामान्य गोष्टीसाठी जर लोकांना आंदोलनाने आंदोलनासाठी यावं लागत लागत असेल तर ते अत्यंत गैर आहे. एखादी क्रॉस गुन्ह्याची कंप्लेंट आहे, खरं खोटं असेल तर आपण डिले केलं समजू शकतो, परंतु एखाद्या साध्या गुन्ह्यासाठी दरोड्यासारखा गुन्हा आहे, आरोपीचं नाव नाही, संख्या सांगतोय, जवळपास तेरा लाख रुपये गेलेत. या सकाळी गस्ती पथकाची गाडी आलेली आहे, घटनेची सत्यता पोलिसांनी पाहिलेली आहे. मात्र पी I साहेबांना साधी तिथे भेट देण्याची तसदी घेतली नाही, गुन्हा दाखल करून घेण्याची तसदी घेतली नाही आणि आम्हाला मात्र विनाकारण त्यांनी बाजूला करून लोटलं. आमची मानसिकता अशी झाली होती का सर आम्हाला तो गुन्हा नको, काहीच नको, कारण तुम्ही आमचे काय पैसे मिळवून देणार आहेत का, आता तुम्ही आमचे दागिने मिळवून देणार आहेत का, त्यापेक्षा कशाला गुन्हा दाखल करायचा, अशा प्रकारच्या मानसिकतेवर आम्ही आलेलो आहोत. तशा प्रकारचं निवेदन आज आपल्याला सादर केलेलं आहे. त्या पद्धतीने आपण संबंधित निवेदनाच्या आधारे पोलीस निरीक्षकांनी गुन्हा का दाखल करून घेतला नाही त्या संबंधाची चौकशी करण्यासाठी तुम्ही एस पी साहेबांना बोलावं. अशा प्रकारच्या वारंवार घटना परत पोलिसांकडून होऊ नये याच्या संदर्भामध्ये त्यांची चौकशी लावावी. या घटनेमध्ये जे जे कोणी पोलीस अधिकारी कर्मचारी असतील गुन्हा दाखल करून घेतला नाही त्या सर्वांची खातेनिहाय चौकशी करावी, अशा प्रकारच्या आम्ही आदरणीय खासदार साहेबांच्या समोर आपण आपल्या व्यथा आणि मागणी करत आहोत.